खिचडी असो किंवा पोळी यासोबत जर आपल्याला कढी खायला मिळाली आणि ती पण दह्याची, तर काही गोष्टच वेगळी असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दह्याची कढी कशी करायची तर ते बघणार आहोत. पुष्कळदा असं होतं, दह्याची कढी करताना ती फुटते, तर ती फुटायला नको यासाठी काही खास टिप्स या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला एका पातेल्यामध्ये मी एक कप दही घेतलेला आहे. दही थोडं आपल्याला कढीसाठी थोडं आंबटच लागणार आहे, तर थोडं आंबट दही मी घेतलेलं आहे कढीसाठी. तर हे दही आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, असं फेटून घेतल्याने काय होईल की त्यामध्ये गुठळ्या वगैरे ज्या असतील त्या निघून जातील. तर अशा प्रकारे आपल्याला थोडा वेळ, निदान पाच ते दहा मिनिटे आपल्याला अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे. चमच्यानी किंवा तुम्ही रईनीसुद्धा फेटू शकता. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थितपणे दही फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर दह्याचा आंबटपणा बघूनच आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मी आता यामध्ये एक कप पाणी टाकलेलं आहे सुरुवातीला. नंतर थोडी टेस्ट करून बघायची आणि पाणी जर लागत असेल तर त्यामध्ये आणखी थोडं पाणी टाकायचं आहे. इथे मी एक कप दही घेतलेलं होतं, तर त्यामध्ये दोन कप पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला या मिश्रणामध्ये बेसन घालायचं आहे. तर इथे मी दोन टेबलस्पून यामध्ये बेसन टाकत आहे. तर बेसन टाकल्यानंतर हे मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. तर रईनी व्यवस्थितरित्या हे मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून यामध्ये एक पण गुठळी राहणार नाही. तर आता हे मिश्रण आपलं छान मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला या मिश्रणामध्ये थोडी किंचित हळद टाकायची आहे. तर हळद आपण फोडणीमध्ये सुद्धा टाकू शकतो, पण फोडणीमध्ये न टाकता मी यामध्येच टाकून घेतलेली आहे.
आणि हाफ टेबलस्पून त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तर आता हे मिश्रण आपण छान मिक्स करून घेऊया. फोडणीमध्ये जर आपण हळद टाकली तर एखाद्यावर एखाद्या वेळेस ते जास्त जर गरम झालं तेल तर ते एखाद्या वेळेस करपू शकते, त्यामुळे मी यामध्येच हळद टाकून घेतलेली आहे. तर आता हे मिश्रण छान मिक्स केलेलं आहे. आता आपल्याला कढीला लागणारं साहित्य आहे, अद्रकचे तुकडे घेतलेले आहे मी, कोथिंबीर घेतलेली आहे आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, शेंगदाणे घेतलेले आहे थोडे, कढीपत्ता आणि तीन तिखट मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या जर तुमच्या फिक्या असतील तर थोड्या जास्त घेतल्या तरी चालेल. आता हे मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक करून घेऊया. हे मिश्रण बारीक करत असताना जास्त पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं नाहीये. शक्यतो हा ही पेस्ट आपल्याला कोरडी वाटली तरी चालेल, पण मी थोडं किंचित पाणी टाकलेलं आहे अगदी, म्हणजे ते पेस्ट व्हायला थोडी लवकर होईल, त्यामुळे थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी. आणि थोडं त्यामध्ये जिरं टाकून घेऊया. आता हे मिश्रण छान आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर आता गॅस लावून घ्यायचा आहे. गॅसवरती आता आपण कढई ठेवून दिलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये मी एक ते दीड पळी तेल आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आणि मिश्रण बघू शकता तुम्ही अशा प्रकारे बारीक करून घेतलेलं आहे मी. नंतर आपलं तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये हाफ टेबलस्पून आपल्याला मोहरी टाकायची आहे सुरुवातीला. नंतर हाफ टेबलस्पून जिरं घातलेलं आहे मी. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. आता हे छान मिश्रण व्यवस्थित झाल्यानंतर चमच्याने एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि नंतर आपण जी पेस्ट तयार केलेली होती मिरची वगैरे, तर ती पेस्ट आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि अगदी स्लो फ्लेमवरती छान ही पेस्ट आपल्याला होऊ द्यायची आहे. जास्त हाय फ्लेमवरती आपल्याला ही करायची नाही आहे, कारण एखाद्या वेळेस करपून येतं, त्यामुळे थोडी मीडियम फ्लेम किंवा स्लो फ्लेमवरती केली तरी चालेल. व्यवस्थितरित्या आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. हिरव्या मिरच्या आपण यामध्ये थोड्या कच्च्या टाकलेल्या आहे, त्यामुळे आपल्याला ही पेस्ट व्यवस्थितरित्या होऊ द्यायची आहे. मिरच्याच नाही तर सर्व साहित्य आपलं थोडं ते म्हणजे आपण भाजून न घेता तसंच टाकते तशीच पेस्ट केलेली आहे त्याची, त्यामुळे आपल्याला तेलामध्ये अशा प्रकारे ही पेस्ट होऊ द्यायची आहे.
तर पेस्ट आपली
छान झालेली आहे. तर आता आपण जे काही मिश्रण केलेलं होतं तर ते सर्व मिश्रण आता आपल्याला यामध्ये टाकून द्यायचं आहे.
आणि आता ही एक खास टिप्स तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा हे मिश्रण आपण यामध्ये टाकतो कढीचं, तर तेव्हा जोपर्यंत या कढीला उकळी येत नाही तोपर्यंत आपल्याला ही कढी अशा प्रकारे हलवत हलवायची आहे. कारण जर आपण ही कढी व्यवस्थितरित्या अशा प्रकारे मिक्स नाही केली तर ती कढी फुटू शकते. त्यामुळे जोपर्यंत आपल्याला या कढीला उकळी येत नाही तोपर्यंत अशाच प्रकारे चमच्यानी आपल्याला हलवत राहायचं आहे. साधारणतः याला उकळी यायला पाच ते दहा मिनिटं वेळ लागतो. तर ते कढीच्या क्वांटिटीवर सुद्धा डिपेंड आहे. तर मी इथे एक कप कढी केलेली, एक कप दह्याची कढी केलेली होती आज, तर त्यामुळे याला उकळी पाच ते दहा मिनिटात फुटेल. तर अशाच प्रकारे जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत आपल्याला अशाच प्रकारे चमच्याने हलवून घ्यायची आहे कढी. पाच ते दहा मिनिटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता कढीला छान उकळी फुटलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपली ही कढी छान तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर आता आपण थोडा गॅस बंद करून घेऊया आणि व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये थोडी आपण कोथिंबीर घालूया. बघू शकता तुम्ही खूप छान सुंदर सुवास सुटलेला आहे. तर आपली दह्याची कढी आता तयार झालेली आहे. या कढीसोबत तुम्ही अगदी पोळीसुद्धा चुरून खाऊ शकता किंवा खिचडीसोबत तर अतिउत्तमच चव लागते या कढीची. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर आपल्या Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.